Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज आहे संडे आणि जसं की मी अ, माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की संडेला मी जाणार आहे माझ्या फ्रेंडच्या एक्झिबिशनला वाशीला. सो आता आम्ही थोड्याच वेळात निघू. मी वेट करते. माझा भाऊ आणि मम्मी आणि भावार्थ आणि मी, आम्ही चौघे जाणार आहोत. सो आज माझं डेलीचं रुटीन झालं, सकाळी लवकर उठलो, त्यानंतर मग पूजा झाली, सूर्याला अर्घ्य देऊन झालं आणि जे काय आहे घरातली कामं वगैरे झाली. त्यानंतर पप्पांनी आणली होती फिश, सुरमई आणली होती, मस्त मोठी आणि टेस्टी सुरमई होती. तिकडे जेवायला गेली, मम्मीने मस्त फिश फ्राय केली होती, मस्त जेवलो. ज्वारीची भाकरी, भात आणि अ, सुरमई होती. आणि मग मी घरी आली. तर आता मस्त अशी मी रेडी झाली आहे आणि मग आता आम्ही चाललो आहे वाशीला. सो चला मग फ्रेंड्स, मी आता तुम्हाला तिकडेच भेटते.
जितेश आल्यानंतर आम्ही आता इथे निघालो आहे.
हाय कर. सो फ्रेंड्स, आम्ही आता पोहोचलेलो आहोत इकडे वाशीला. जितेश करतोय कार पार्क, भावार्थ सांगतोय.
तर फायनली फ्रेंड्स, आम्ही इथे आता पोचलेलो आहोत.
फ्रेंड्स, फायनली मी आता आलेली आहे निशूच्या एक्झिबिशन साठी आणि खूप वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटतोय.
येस.
सो
हो, खूप वर्षांनी. Thank you for coming all the way. छान मस्त वेळेतून वेळ काढून अगदी आले इतक्या लांब, मस्त वाटलं. काकूंना तर असं वाटतं शाळेनंतर पहिल्यांदा भेटले असेल समोरासमोर आणि हिला पण खूप वर्ष झाली.
मस्त वाटतंय.
Happy, very happy.
Yes.
ना असं फक्त फोटोतच बघतीये त्याच्यामुळे. हा, कसं आहे बाबू तू?
माव आपल्या आपल्या हाईटला आलाय.
हो, ऍक्च्युली म्हणजे तो त्याच्या जन्मापासूनचे फोटो व्हिडिओ बघते आणि आता प्रत्यक्षात त्याला भेटली जेव्हा तो हाईटला आलाय ऍक्च्युली ऑलरेडी. हा, काय म्हणतो, कसं आहे?
जितेश, ओळखलं का?
हा, बापरे, याला पण मी किती छोटा बघितलेला. हे प्रसाद सारखं झालं प्रकरण एकदम. छोटा धाकटा भाऊ आहे तिचा. दोघ हिच्या मागे अजून एक बहीण पण आहे. तर मी त्या दोघांना पण असं छोटं छोटं बघितलेलं आहे ना, म्हणजे ही स्कूल फ्रेंड आहे ना. तर मग आम्ही शाळेत असताना हे तो हे हा एकदमच छोटा, ती अजून छोटी असं.
हाईट.
Uh, see, the trust me, the oils, uh, older the oil, it's better. But government said that you have to follow the norm and tell that uh, expiry. So oil-based products are five years and cream-based products are three years. Yeah, five years are.
आज
हे अ, चंद रोज आणि वॉटर लिलीचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म, छान आहे.
रिफ्रेशिंग आहे एकदम. मला पण तो खूप आवडतो, पण तो खूप आवडला.
मला हा मला चंदन थोडस हा कसला आहे?
चंदन. हा रोज आणि वॉटर लिली खूप छान. आणि त्या हाताला जो होता तो चंदन ब्लिस म्हणून एक होता.
ऐकलं का? अख्ख्या दिवसभरातलं पाणी संपण्याचं प्रमाण अशी
आता I think हा
नाही, थांब थांब, आधी
ते एक बॉटल आणि हे दोघांमध्ये
हा शार्लिस म्हणून आहे.
हे मला पण
एक्झॉटिक फ्लावर आणि ऊदचं कॉम्बिनेशन म्हणजे युनिक आहे असा थोडासा. म्हणजे आपण चंदन किंवा रोज ह्याचा वास घेतलेला असतो, पण याचा जरा युनिक आहे. आता मी त्या हातावर लावतो.
हा मला खूप आवडतो.
रोज ना आपल्या चॉईस.
चॉईस आहे मस्त. जास्त नाही थोडंसंच. हा.
वास पण आला पाहिजे ना. हा वॉर्म मस्क आहे. असं कोझी वॉ ह्याचं मस्कच्या वेगळ्या दोन तीन व्हेरिएशन्सचं कॉम्बिनेशन आहे. आणि आता हा भरपूर म्हणजे सगळ्यात लास्टला दाखवते तो ह्याचा खूप फेवरेट आहे आणि खूप जास्त सेल होतो. खरंच सगळ्यात जास्त सेल होणारा आहे हा.
परफ्यूम नाही ना आपण लावलेलं, हे बॉडी.
बॉडी हा हा आर जे म्हणून आहे. एक, अं, हे येते म्हणजे मस्तच कॉम्बिनेशन आहे, पण खूप सुदिंग आणि खूप सायलेंट आहे असा.
हो,
आणि हा पण मस्क बेस आहे. मस्क आहे त्याच्यामध्ये, व्हॅनिला आहे आणि असं खूप हो, म्हणजे एक साधारण सहा सात तास तर राहतात राहतात.
लॉंग लास्टिंग.
प्रोडक्टचे टेस्टर्स पण आहेत, तर तुम्ही टेस्टर्स घेऊन मधून काही प्रोडक्ट ट्राय करून बघू शकता. हे लिप स्क्रब आहे. हे तुम्हाला once in a week
Aloe vera gel, aloe vera बेसमध्ये बनलेलं जेल आहे, थ्री फिफ्टी
हां,
वापरायचं आहे.
रुपीजचं आहे.
ठीक आहे. So once in a week वापर.
ultra hydrating मॉइश्चरायझर जे आहे तो थ्री नाईन्टी नाईन रुपीजचा आहे.
अं, थोडीशी क्वांटिटी घेऊन वन मिनिट इतकं स्क्रब कर सर्क्युलर मोशनमध्ये. वन मिनिट स्क्रबिंग, then पाच मिनिट तसंच राहू दे. पाच मिनिट मिनिटानंतर प्लेन वॉटरने वॉश ऑफ कर.
सॉलिड परफ्युम्स आहेत, फेस ऑइल्स आहे आपल्याकडे, अँटी एजिंग आहे, अँटी ॲक्ने आहे, कुमकुमादी फेस ऑइल आहे.
त्यानंतर अं, आपला जो केसर लिप बाम आहे तो लाव आणि then go to sleep.
Then hair केअरची range आहे आपल्याकडे पूर्ण.
So lip balm daily लावू शकतेस. लिप स्क्रब जो आहे तो आठवड्यातून एकदा लावायचा.
हो, चालेल. सो फ्रेंड्स, मी केलेली आहे इथे शॉपिंग निशीकडून आणि तुम्ही सुद्धा जेव्हा कधी इथे घेभरारीचं एक्झिबिशन असेल तेव्हा नक्की निशीच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि जसं की मी म्हटलं, मी आधी सुद्धा हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, सो परत आली मी इथे प्रोडक्ट घेण्यासाठी. मी घेतलेलं आहे लिप स्क्रब, आणि solid Perfume आणि happy.
लिप बाम आणि solid perfume.
Thank you.
Yes, thank you, thank you for shopping आणि thank you for coming. आणि तू युट्यूबचा जो काही व्हिडिओ केलास माझा, त्यासाठी पण thank you so much. खूप जण आले, खूप जणांनी सांगितलं की आम्ही युट्यूबचा व्हिडिओ बघून आलो, त्यामुळे thank you, really thank you so much. Yes.
निशूकडून निघाल्यानंतर आम्ही इथे बाकीचे स्टॉल देखील पाहिले. खूप छान आहे, खूप युनिक कलेक्शन आहे. आणि अ, मी ॲक्च्युली घे भरारीचं हे जे एक्झिबिशन आहे हे फर्स्ट टाईम अटेंड केलं आणि मला खूप आवडलं इकडलं कलेक्शन. आणि निशूने खूप आग्रहाने बोलवलेलं, त्यामुळे तिच्यामुळे अ, मी हे अ, घे भरारीचं एक्झिबिशन अटेंड करू शकले. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईनचे इथे इयरिंग्स आहेत आणि अ, गळ्यातले सेट देखील आहेत.
तर फ्रेंड्स, एक्झिबिशन मधून आम्ही आता निघालेलो आहोत आणि जाणार आहे आम्ही जाणार आहोत आता झुडिओमध्ये. एंट्री कुठून आहे झुडिओची? इकडून आहे ना भावार्थ? चल मग जाऊ. मला घ्यायचंय काय काय झुडिओ मधून. आपल्या इकडलं झुडिओ बंद झालं तेव्हापासून झुडिओला आलीच नाही. जाऊ दे, मीच जाते. आता येऊ तुम्ही. मला करायची आहे शॉपिंग, जास्त नाही, थोडीशी.
झुडिओमध्ये मी गेली पण मला हवं तसं काहीच इथे नाही मिळालं, मला नाही आवडलं काहीच. आणि एक परफ्यूम मी तिथला नेहमी यूज करते. आमच्या इथे झुडिओ बंद होणार होतं तर लिटरली मी तिथला परफ्यूम तीन चार बॉटल स्टॉक करून ठेवल्या होत्या आणि माझ्या त्या संपल्या होत्या आणि इथे पण मला त्या नाही मिळाल्या. सो मी तशीच बाहेर आली.
तू सगळीकडे बसच बाहेर इथं बाजूला.
तुला काय घ्यायचंय? अरे पण तुला काय घ्यायचंय डी I Y ला?
अगं बघू ना.
काय बघायचंय यार, थकायला झाले भाभी.
अशी काय बाहेर बसती? उठ उठ.
झुडिओमधून जाऊन आल्यानंतर आम्ही गेलो इथे डी आय वायमध्ये, जे की बाजूलाच आहे. आणि डी आय वाय दिसलं की भावार्थ आतमध्ये गेल्याशिवाय राहत नाही, त्याला काही ना काही घ्यायचंच असतं. सो आता देखील तो आतमध्ये जबरदस्ती मला घेऊन गेलेला आहे. आणि त्याला वेगळं असं काही नाही, लाईक क्राफ्टिंगचे जे सामान असतं ना ते त्याला घ्यायचं असतं, पण त्याला इथे काही वेगळं असं मिळालं नाही. जे काय होतं त्याच्याकडे आधीपासून होतं, त्यामुळे ते त्याने नाही घेतलं.
जितेशनी कलर घेतले होळीचे, स्किन फ्रेंडली ऑर्गॅनिक होळीचे कलर दोन बॉक्स घेतले. येते की मला अजून उडी मारता? अजून तुम्हाला उडी मारता येते म्हटलं एवढं वजन घेऊन. मग काय थकली का तू? हम्म? किती? तर आत्ता आलोय आम्ही वाशीवरून घरी आणि खूप छान वाटलं. आफ्टर लॉंग टाइम आम्ही स्कूल फ्रेंड्स भेटलो. खूप प्राऊड फील झालं निशूकडे बघून की इंडिपेंडेंटली ती अ, स्वतःचं बिझनेस एवढा छान रन करते आणि प्रोडक्ट खरंच खूप छान आहेत गाईज.
तिच्याकडून तुम्ही ऑनलाईन जरी आता हे तीन दिवस घे भरारीचं एक्झिबिशन असेल तरी पण ती तिच्याकडून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकता, कधी करू शकता. आणि मी एवढं गॅरंटेड सांगते की तुम्ही एकदा जर हे प्रॉडक्ट ऑर्डर केले ना तर तुम्ही परत परत हे प्रॉडक्ट नक्की ऑर्डर कराल. सो आम्हाला दोघींना सुद्धा खूप आनंद झाला. खूप वर्षानंतर आम्ही एकमेकींना एवढं छान भेटलो आणि खूप गप्पा मारल्या. आणि सगळ्या जुन्या आठवणी, सगळं एक आपलं असतं ना चाइल्डहुड मेमोरीज, त्या सगळ्या आम्ही एकमेकींशी छान काय म्हणतात त्यांना त्या आठवणींना उजाळा दिला आणि खरंच खूप छान वाटलं. आणि हो गाईज, तुम्हाला माझा आजचा हा जीन्सवरचा जो टॉप आहे तो आवडला असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मी हा अजिओवरून ऑर्डर केलेला आहे. तो आवडला तर नक्की ऑर्डर प्लेस करा. आणि चला मग गाईज, भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then be happy and be bright. Bye.